श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 12 राशींचे 12 गणेश मंत्र पाहणार आहोत. शास्त्रामध्ये गणपतीची भक्ती चेतना, बुद्धी, सौभाग्य आणि सिद्धी प्रदान करणारी मानली गेली आहे. गणपतीचे स्मरण केल्याने सर्व देवी देवतांची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते. यामुळे जीवनात कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी गणपतीची पूजा करण्याचे महत्त्व सांगितले गेले आहे. प्रत्येक पक्षातील चतुर्थीस विशिष्ट नावे आहेत. शुक्ल पक्षातील चतुर्थीस संकष्टी, मंगळवारी आली तर तिला अंगारिका चतुर्थी म्हणतात. आज तुम्हाला विविध सोपे मंत्र व पूजा इथे मी सांगणार आहे, ज्यामुळे गणपतीचा कृपा प्रसाद तुमच्यावर कायम राहील. या मंत्राचा जप केल्यास तुम्हाला सुख, सौभाग्य, ऐश्वर, यश प्राप्ती नक्कीच मिळेल. आता आपण पुढे राशीप्रमाणे गणपती उपासना बघू. मेष रास, गणपतीची पूजा करताना ओम विघ्न राजाय नमः या मंत्राचा उच्चार करीत रेशमी ओढणी अर्पण करावी. वैवाहिक जीवनात प्रेम व विश्वास नक्की वाढेल. वृषभ रास, ओम भक्त विघ्न विनाशाय नमः या मंत्राचा उच्चार करीत गणपतीला 5 वेगवेगळ्या लाडूंचा नैवेद्य दाखवावा. त्यामुळे तुम्हाला भौतिक सुख नक्की प्राप्त होईल. मिथुन रास, ओम भक्त वांछितदायकाय नमः या मंत्राचा उच्चार करीत गणपतीच्या प्रतिमेवर दूध अर्पण करावे, म्हणजे तुम्हाला पैशाची कमतरता व कुटुंबातील कलह दूर होण्यास मदत होईल. कर्क रास, कर्क राशीच्या लोकांनी ओम दुर्वा बिल्व प्रियाय नमः या मंत्राचा उच्चार करीत गणपतीला दुर्वा अर्पण कराव्यात. मानसिक आणि शारीरिक त्रास दूर होतील. सिंह राशीच्या लोकांनी ओम सर्व सिद्धी प्रदाय नमः या मंत्राचा उच्चार करीत स्फटिकाच्या गणेश मूर्तीला शेंदूर लावावा. यामुळे तुमचा समाजात मान सन्मान वाढेल. कन्या रास, कन्या राशीच्या लोकांनी ओम अकल्माषय नमः या मंत्राचा उच्चार करीत लाल चंदन गणपतीला अर्पण करावे. तुमच्या कार्यक्षेत्रातील व कुटुंबातील समस्या दूर होण्यास मदत होईल. तूळ रास, ओम हरये नमः या मंत्राचा उच्चार करीत आंब्याच्या पानांनी गणपतीची पूजा करावी. जीवनातील दुःख आणि कष्ट दूर होण्यास मदत होईल. वृश्चिक रास, ओम शांताय नमः या मंत्राचा उच्चार करीत गूळ, दही आणि साखरेचा नैवेद्य गणपतीला दाखवा. तुमच्यावर कोणतेही संकट येणार नाही. धनुरास, ओम प्रसन्नात्मने नमः या मंत्राचा उच्चार करीत गणपतीला पंचामृताने अभिषेक करावा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभाची शक्यता वाढतील.
मकर रास, ओम गजाननाय नमः या मंत्राचा उच्चार करीत तांब्याचे नाणे काळ्या दोऱ्यात बांधून गणपतीला अर्पण करावे, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होईल. कुंभरास, ओम ज्ञानीने नमः या मंत्राचा उच्चार करीत गणपतीला गुलाबाचे फूल अर्पण करावे, अपत्य सुख प्राप्त तुम्हाला होईल. मीन रास, ओम चतुराय नमः या मंत्राचा उच्चार करीत पिवळा रेशमी कपडा गणपतीला अर्पण करावा, यामुळे तुम्हाला नोकरी व्यवसायात लाभ होईल. तर अशा प्रकारे आपण 12 राशींचे 12 गणेश मंत्र पाहिले. याचा तुम्ही जप करून तुम्हाला काय फायदा होतो ते नक्की पहा आणि आपल्या मेसेज बॉक्समध्ये मेसेज टाकायला विसरू नका. धन्यवाद.